कोकणातील ग्रामीण जीवन अतिशय सुरेख पद्धतीनं यूट्यूबच्या माध्यमातून जगासमोर आणणाऱ्या Red Soil Stories या चॅनलचा निर्माता शिरीष गवसचा वयाच्या 33व्या वर्षी दुर्दैवी मृत्यू झाल्याची बातमी समोर आली आहे. या बातमीमुळे शिरीष गवस आणि पूजा गवस या जोडप्याच्या चाहत्यांना जब्बर धक्का बसलाय. काही दिवसांपूर्वीच गवस दाम्पत्यानं आपल्या मुलीचा पहिला वाढदिवस साजरा केला. मुलीच्या वाढदिवसाचा व्हिडिओ देखील रेड सॉइल स्टोरीजवर शेअर केला. या व्हिडिओखाली आता त्यांचे चाहते कमेंट करून दुःख व्यक्त करत त्याला श्रद्धांजली वाहत आहेत. कोरोना काळात जेव्हा जग थांबलं होतं तेव्हा मुंबईतील शिरीष गवस आणि त्यांची पत्नी पूजा गवस यांनी एक वेगळंच ध्येय उराशी बाळगलं. शिरीष IT क्षेत्रात काम करायचा. त्याची पत्नी पूजा सिनेसृष्टीत काम करत होती. कोरोनामुळे ब्रेक लागल्यानंतर दोघांनीही सिंधुदुर्गातील आपल्या गावात जाण्याचा निर्णय घेतला. गावातील जीवनशैली, तिथली खाद्यसंस्कृती, लोकांचं दैनंदिन जीवन, त्यात येणारी आव्हानं, गमती जमती या सर्व घटना गवस दाम्पत्यानं यूट्यूबच्या माध्यमातून जगासमोर आणल्या. शिरीष गवस आणि पूजा गवस यांनी कोरोनानंतर यूट्यूबवर Red Soil Stories हे चॅनल सुरू केलं. सध्या त्यांच्या चॅनलचे 4,27,000 सबस्क्रायबर्स आहेत. गवस जोडप्यानं आत्तापर्यंत या चॅनलवर 161 व्हिडिओ तयार करून अपलोड केले आहेत. सिंधुदुर्गातील दोडामार्ग येथील सासोली इथं राहणारा शिरीष गवस काही दिवसांपासून मेंदूशी निगडीत आजारानं त्रस्त होता. त्याच्यावर गोव्यातील एका रुग्णालयात उपचार सुरू होते अशी माहिती मिळाली. मात्र अखेर त्याचा दुःखद मृत्यू झाल्याची बातमी समोर आली. शिरीष गवसचे वडील हे सेवानिवृत्त नायब तहसीलदार होते. MBAचं शिक्षण घेतलेला शिरीष गवस मुंबईत नामांकित कंपनीत कामाला होता, तर त्याची पत्नी पूजा गवस चित्रपट निर्मिती क्षेत्रात कार्यरत होती. कोरोनानंतर ते दोघं गावी स्थायिक झाले आणि त्यांनी Red Soil Stories सारखा अनोखा प्रयोग चालू केला. मुंबईतील नोकरी सोडून गावात स्थायिक होऊन तेथील पारंपरिक जीवनशैली, खाद्यसंस्कृती आणि निसर्गाचे अनुभव लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम त्यांनी या चॅनलच्या माध्यमातून केलं आणि अल्पावधीतच त्यांनी या माध्यमातून आपली वेगळीच अशी ओळख निर्माण केली. मात्र शिरीषनं घेतलेल्या एक्झिट एंट्रीनं शिरीष गवसच्या कुटुंबावर आणि त्यांच्या चाहत्यांवर दुःखाचा डोंगर कोसळलाय.